sushma andhare यांनी पैसे वाटपासंदर्भात केलेल्या आरोपांवरनं शिंदेच्या शिवसेनेचे मुख्य सहमुख्य प्रवक्ते RAJU WAGHMARE यांनी प्रतिक्रिया दिलेली. आपण बघूया ते काय म्हणाले.
sushma andhare घ्या, संजय राऊत घ्या, आदित्य ठाकरे घ्या, उद्धव साहेब ठाकरे घ्या किंवा महाविकास आघाडीतले काँग्रेस पक्षाचे नेते घ्या, यांना फक्त आणि फक्त आरोप करायचे, अफवा पसरवायच्या याच मार्गाने त्यांना जायचं. आता सुषमा अंधारेंनी ट्विट करून जो व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये तो व्हिडिओ कधीचा आहे, ना संभाषण आहे, ना त्याच्यामध्ये काय आहे, की फक्त त्या तिकडे बसलेले लोक आहेत तेच त्या सभेमध्ये होते हे म्हणतायत, पण त्याच्यामधून काही सिद्ध होत नाही हा पहिला प्रश्न. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आरोप करायचे, खोटं बोलायचं आणि संभ्रम तयार करायचा, याशिवाय विरोधकांकडे शिल्लक काही राहिलेलं नाही.